मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात मोठी खळबळ माजवणारी घटना समोर आली आहे. वसईतील पेल्हार पोलीस ठाण्यापासून अवघ्या 200 ते 300 मीटर अंतरावर अवैधरित्या चालणाऱ्या एका मेफेड्रॉन MDची लिंक ड्रग्ज फॅक्टरीचा मुंबई पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. मुंबई पोलिसांच्या अँटी नार्कोटिक सेल झोन -6 आणि तिलकनगर पोलिसांनी संयुक्तपणे या ठिकाणी धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी 6.675 सहस्रांश किलो मेफेड्रॉन MD, कच्चा माल आणि अत्याधुनिक यंत्रसामग्री जप्त केली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारानुसार या जप्त मालाची किंमत एकूण 13.44 कोटी रुपये इतकी आहे. या प्रकरणी पाच आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षकावर कारवाई. जी ड्रग्ज फॅक्टरी पेल्हार पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर इतके दिवस सुरू होती, त्याची खबर स्थानिक पोलिसांना का लागली नाही, या निष्काळजीपणाबद्दल गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याची दखल घेत मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त निकेत कौशिक यांनी तातडीने कठोर कारवाई केली आहे. त्यांनी पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी यांना कामातील निष्काळजीपणाबद्दल तत्काळ निलंबित केले आहे. पुढील तपास. मुंबई पोलिसांचा तपास सध्या सुरू असून या ड्रग्ज फॅक्टरीचे आंतरराष्ट्रीय कनेक्शन आहेत का, या अवैध धंद्यात आणखी कोण सामील आहे, याचा संपूर्ण तपास मुंबई पोलीस करत आहेत. या घटनेमुळे स्थानिक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे.